जर आपल्या चेहऱ्यावर वांगाचे डाग झालेले असतील तर यावर अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे 100% आपले वांगाचे डाग, पिगमेंटेशनचे डाग, त्यावरील काळे डाग सहजतेने निघून जातात व चेहरा सुंदर, सतेज, अगदी सुंदर दिसायला लागतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी चेहऱ्यावर जर काळे डाग असतील म्हणजेच वांगाचे डाग, यालाच आपण पिगमेंटेशन असे देखील म्हणतो. पिगमेंटेशन म्हणजे त्वचेवर असलेले रंगद्रव्याचे असामान्य असणे, जास्त प्रमाणात ती स्किन जी आहे ही डार्क असणे, त्यामुळे दुरून देखील हे डाग लगेचच दिसून येतात. ते हे काळे डाग, वांगाचे डाग आपल्या देखील स्किनवर असतील तर यामुळे आपले सौंदर्य कमी झालेले आहे. खरंच आहे, सुंदर आणि डागरहित चेहरा कुणाला नको वाटतो? परंतु अनेक उपाय करून देखील अनेक वेळा चेहऱ्यावर डाग, व्रण, जे वांग आहेत हे राहतातच, जातच नाहीत. तसे हे वांगाचे डाग घरच्या घरी बरे व्हावे की कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी मी जायफळ घेतले आहे. जायफळ आपल्याला मसाल्याच्या डब्यात सहजतेने मिळून जातात किंवा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात, मसाल्याच्या दुकानात देखील जायफळ सहजतेने मिळतो. तर आपल्याला यासाठी एक जायफळ एका वेळेस वापरायचा आहे. तर यासाठी याप्रमाणे जायफळचे तुकडे करून घ्या. याप्रमाणे ही पावडर तयार करून घ्यायची आहे. मी येथे ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. आणि दुसरे म्हणजे येथे मी ज्येष्ठ मधाची पावडर घेतली आहे. ज्येष्ठ मधाची पावडर जितके जायफळ घेतले आहे त्यापेक्षा डबल इतकी घ्यायची आहे आणि या पावडरमध्ये ही पावडर मिक्स करून घ्या. आणि येथे मी चंदन पावडर घेतली आहे. चंदन पावडर देखील जितकी आपण ज्येष्ठमध पावडर घेतली आहे तितकीच आपल्याला येथे घ्यायची आहे आणि ही देखील यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये टाकून द्या आणि या तीनही पावडर अगदी एकजीव होते याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचे आहे. या तीनही पावडर आपल्या स्किन करता खूप उपयुक्त आहेत. यामुळे चेहऱ्यावरील टॅनिंग असेल ती तर निघून जाते, परंतु डाग असतील किंवा मुरूम असेल, तसेच जर चेहऱ्यावर सुरकुत्या असतील तर सुरकुत्या देखील निघून जातात व चेहऱ्यावर एक नॅचरल अशी चमक यामुळे येते, चेहरा गोड गुलाबी होतो. ही छान मिक्स करून एका बॉटलमध्ये ही धरून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. आता याचा वापर कसा करावा हे देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. ज्या वेळेस हवी त्यावेळेस आपल्याला जितकी हवी तितकी पावडर एका पात्रामध्ये घ्यायची आहे. मिक्स होईल इतपत दूध टाकायचे आहे. यासाठी कच्च्या दुधाचा वापर करा. कच्चे दूध म्हणजे आपण आणले की लगेचच हे दूध न तापवता यासाठी वापरायचे आहे. आणि जर कच्चे दूध नसेल तर गरम करून पूर्णपणे थंड झालेल्या दुधाचा इथे वापर करायचा आहे. ही पेस्ट तयार करून 10 ते 15 मिनिटे अशी झाकून ठेवून द्या. ही पेस्ट छान तयार झाली की चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि चेहऱ्यावर त्या ठिकाणी आपल्याला डाग आहे त्या त्या ठिकाणी ही पेस्ट याप्रमाणे अलगद लेपप्रमाणे लावून घ्यायची आहे आणि यावर किमान 2 ते 3 मिनिटे गोलाकार मसाज करून घ्या व यानंतर हा लेप असाच राहू द्या. हा पूर्णपणे नॅचरलपणे कोरडा झाला, सुकला की यानंतर नॉर्मल कोमट पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दिवसभरातून कधीही एक वेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्ही आंघोळीआधी देखील करू शकता किंवा रात्री झोपण्यापूर्वी केले तरी देखील चालेल. यामुळे स्किनच्या कुठल्याही समस्या असतील तर त्या तर निघून जातीलच, परंतु वांगाचे जे डाग आहेत, काळे डाग आहेत ते निघत नाही असे तुम्हाला वाटते, हे डाग देखील सहजतेने यामुळे निघून जातात. परंतु हा उपाय करताना दररोज करायचा आहे, म्हणजे हळूहळू याचा पूर्णपणे परिणाम होऊन पूर्णपणे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. काय इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि हा उपाय जो आहे हा संपूर्ण नॅचरल असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.